G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा अनोखा उपक्रम. गावकऱ्यांच्या व शाळा समितीच्या सहकार्याने विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल घडणार. कळमनुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव येथे शालेय व्यवस्थापन समितीच्या व सर्व गावकऱ्यांच्या मदतीने गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शाळेमध्ये अत्यंत प्रभावी असे उपक्रम राबवले जाणार आहेत. त्यासाठी सर्व शालेय व्यवस्थापन समिती आणि गावातील तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला आहे. शाळेमध्ये दर 7 दिवसाला विद्यार्थ्यांच्या झालेल्या अभ्यासक्रमावर आधारित चाचणी घ्यायची व महिन्याच्या शेवटी 30 तारखेला एक मासिक चाचणी घेण्यास सुरुवात केली आहे. या सर्व उपक्रमासाठी गावकऱ्यातर्फे नगदी स्वरूपामध्ये 20,000ची झेरॉक्स मशीन आणि 2,000 रुपयांचे कोरे झेरॉक्स पेपरसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. या उपक्रमाला 31 जुलै 2025 रोजी पहिली चाचणी झाली असून चाचणी ही प्रत्यक्ष दर्शनी गावकऱ्यांच्या समक्ष घेण्यात आली. वडगाव येथील गावकऱ्यांनी शाळेमध्ये एकूण 15 कॅमेरे उपलब्ध करून दिलेले आहेत. या सर्व उपक्रमाचे हिंगोली जिल्ह्यात वडगाव जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक वर्ग, शाळा समिती व गावकऱ्यांचे कौतुक केले जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.